Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये तूळ या राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये नवग्रहांची स्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा थोडक्यात घेऊया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह अगदी थोड्या कालावधीसाठी अतिचार गतीमध्ये दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपली राशी बदलणार आहे. अर्थात सध्या गुरुग्रह मिथुन राशीत आहे व तो दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्क राशीत आपल्या उच्च राशीत प्रवेश करणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशीमधून भ्रमण करणार आहे व दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच मंगळ ग्रह जवळजवळ संपूर्ण महिना अर्थात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशीतून भ्रमण करणार आहे व सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मंगळ ग्रह वृश्चिक या आपल्या स्वराशीमध्ये प्रवेश करेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशीमधून भ्रमण करेल व नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून शुक्र ग्रह कन्या या आपल्या नीच राशीतून भ्रमण करेल. बुध ग्रह सुद्धा दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे व दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बुध ग्रह वृश्चिक राशीमधून भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह अगोदरपासूनच कुंभ राशीमधून भ्रमण करत आहे व केतू ग्रह सिंह राशीतून भ्रमण करत आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनी ग्रह सुद्धा अगोदरपासूनच वक्री स्थितीत मीन राशीतून भ्रमण करत आहे. अर्थात या संपूर्ण ग्रहस्थितीचा तूळ राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया तूळ या राशीला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील.
तूळ राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशीच्या व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारा आहे. तसेच हा लाभस्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा आहे. तसेच हा लाभस्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना आपल्या मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. हा लाभस्थानातील दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा शुभफलदायी राहणार आहे. परंतु दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा बाराव्या स्थानातील नीच राशीतील कन्या राशीतील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास कमी करणारा राहणार आहे. हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना मानसिक तणाव उत्पन्न करणारा राहणार आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीत अशुभ फले निर्माण करणारा हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तीसाठी राहील. अर्थात हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात समस्या निर्माण करणारा राहील. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना मोठे खर्च निर्माण करणारा सुद्धा राहील. परंतु हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारा राहील. तसेच हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा शुभ फले देणारा राहणार आहे. या बाराव्या स्थानातील नीच राशीतील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. अर्थात हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींचे नैतिक आचरण बिघडवण्यास प्रवृत्त करणारा राहणार आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना मोठे खर्च निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत बाराव्या स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह सुद्धा तूळ राशी व्यक्तींना दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अशुभ फले देणारा राहील. अर्थात दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच मानसिक ताणतणाव वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. या बाराव्या स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदग, कटकटी वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह तूळ राशीमधूनच भ्रमण करेल. अर्थात लाभेश सूर्याचे राशीतील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहील. तसेच मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. परंतु तूळ ही सूर्याची नीच राशी असल्यामुळे हा राशीतील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना आरोग्याच्या दृष्टीने अशुभ फले देणारा राहील. अर्थात या दरम्यान सुद्धा तूळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या सूर्याची शुभ फले मिळण्यासाठी तूळ राशी व्यक्तींनी आपल्या वडीलधाऱ्यांचा तसेच वरिष्ठांचा या महिन्यामध्ये मान ठेवावा.
त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मंगळ ग्रह तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा राशीतील मंगळ ग्रह सुद्धा तूळ राशी व्यक्तींना आपला उत्साह वाढवणारा राहणार आहे. विनाकारण धाडस वाढवणारा हा मंगळ ग्रह तूळ राशीतील व्यक्तींसाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. परंतु तूळ राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे, तसेच उष्णतेचे विकार निर्माण करणारा हा मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मात्र हा मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये स्वराशीमधून वृश्चिक राशीमधून भ्रमण करेल. अर्थात हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची प्राप्ती करून देणारा राहील. तसेच मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींसाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. परंतु दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींनी आपल्या वाचास्थानामध्ये मंगळ असल्यामुळे कटू बोलणे टाळावे. अर्थात बोलण्यातील कठोरता दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींनी टाळावी. त्याचप्रमाणे गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे दशम स्थानातील उच्च राशीतील गुरुचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना व्यवसायाच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने तसेच आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभफलदायी राहणार आहे. तसेच हे दशम स्थानातील उच्च राशीतील गुरुचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे सुद्धा दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. तसेच हे दशम स्थानातील गुरुचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये आपली पद प्रतिष्ठा वाढवणारे राहील. तसेच शनिग्रह तूळ राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करणारा आहे. आपल्या शत्रूवर पराक्रमाने संघर्षाने विजय मिळवून देणारा हा शनिग्रह तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या महिन्यामध्ये सुद्धा तूळ राशी व्यक्तींना संघर्षाने पराक्रमाने यश निर्माण करणारा हा शनिग्रह तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच या महिन्यामध्ये सुद्धा तूळ राशी व्यक्तींच्या राहुग्रह पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचम स्थानातील राहूचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या दृष्टीने तसेच शिक्षणाच्या दृष्टीने थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारे आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत शिक्षण व संतती इत्यादी दृष्टीने अनुकूल असल्यामुळे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींना शिक्षण व संतती इत्यादीमध्ये यश निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण राहणार आहे. व दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हे पंचमस्थानातील राहूचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात शिक्षण व संतती इत्यादीमध्ये अडथळे निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींचा भाग्येश बुधग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्येश बुधाचे राशीतील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना पराक्रमाने संघर्षाने भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात भाग्येशाची राशीतील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना कष्टाने भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात तूळ राशी व्यक्तींना हमखास या महिन्यामध्ये भाग्याची साथ राहणार आहे. परंतु शुक्राचे व सूर्याचे भ्रमण अनुकूल नसल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये आपला पराक्रम वाढवावा लागेल. तसेच या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींनी विनाकारण वादविवाद टाळणे आवश्यक आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे.
तसेच तूळ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये आपले नैतिक आचरण चांगले ठेवणे सुद्धा आवश्यक आहे. या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये तूळ राशीच्या व्यक्तींनी दिनांक दोन तीन, दिनांक दहा अकरा, दिनांक एकोणीस वीस व एकवीस तारखेला सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत तसेच दिनांक एकोणतीस व तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी तूळ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये या दिवशी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस तूळ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे वरील दिवस सोडून या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींना इतर सर्व दिवस मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.